रामकृष्ण हरी माऊली. संतांची चाललेली मांदियाळी आणि के पंढरपूरचे वारकरी आणि एकंदर हा चाललेला दिंडीचा सोहळ्यांचं संपूर्ण चाललेलं हे चित्रीकरण. एकंदर पंढरपूरच्या दिशेनं चाललेलं आहे संतांची मांदियाळी आणि एकंदर हे संपूर्ण चित्रीकरण मी आपल्यापर्यंत बघितलं का अशा अवस्थेत हे चालणारा वारकरी.
75 75.
पहिलं का आंघोळ कुठं करायचे, कसे करायचे, कवा करायचे, कसे काय करायचे ह्या चिंतेत मग्न असणारा वारकरी. पाहिलं काय हो का त्यांचा तेच विचार चाललाय, आंघोळ कुठं करायचे, कसे करायचे, कवा करायचे, इथं भेटल पाणी का तिथं भेटल पाणी, ह्याची चिंता. घराकडली नाही आठवण, संसारासाठी नाही साठवण, अविरत पायाने पंढरीश परमात्म्याच्या भेटीसाठी लागलेली ओढ, ऊन वारा आणि पाऊस याची तमा न बाळगता पावलं पावले नामाचं चिंतन करत हा माऊलीचा परमप्रिय भक्त पंढरपुराच्या दिशेनं पावलं ना पावली रस्ता कमी करणारा हा वारकरी, भक्तिरसात तन्मय झालेला हा वारकरी, संसाराची क्षणिक व्यथा बाजूला ठेवून नामचिंतनात मग्न झालेला वारकरी. सुखालागे जरी करशी तळमळ तरी तू पंढरीशी जाये एक वेळ या संत वचनाप्रमाणे पंढरीश परमात्म्याच्या भेटीची ज्याच्या मनात आस लागलेली आहे असा तो हा भाग्यवंत वारकरी. चाललेली जेवण बघितली काय?
म्हणायचं आहे.
वारकऱ्यांचं लय हाल झालं. बरोबर.
म्हणलं आलो रेंज मध्ये.
काय नाही, कोण देतय का जेवायला बघतोय.
वारकऱ्यांचे लागलेले हे संपूर्ण लाईन पहा.
हा आव आव ग बा आव. Thank you चू. हा, रेंज नाही, मी रेंज मध्ये गेल्यावर फोन करतो. आता कसं जाऊ ग, कुठं जाऊ? अगं तुझ्या पद्धतीने बनव, मी नाही काय बघ. मग तू गावातल्यांनी काढून ठेवायचं होतं का? आम्ही का तुमचं किती काढायचं? आव. Thank you चू.
happy बर्थडे. आंघोळ केली का?
Thank you चू.
चिवे, काय चिवे?
हा, हॅलो. बर बर बर. काय नाही, चाललोय चालत पंढरपूरला. बर, आणतो तो. काय आणू बा?
एक मुरमुऱ्याचा पुडा, एक मुरमुऱ्याचा पुडा,
लाडू आणू का लाडू?
एक मुरमुऱ्याचा पुडा.
लाडू. बर बर, आणू कुरकुर. हा, मी मोठ्या माझ्याच वाढदिवसाचा व्हिडिओ बनव. तू बनव आणि मला टॅग कर. तू बनव, बोलून बनव आणि टॅग कर, संपला विषय.
काय असं तसं काय नाही बोलायचं, फक्त मला फोन करायचा. चालतंय. आता फलटण जवळजवळ आलो. हा, फलटण जवळजवळ आलोय. या दिंडीत बघू आता, बघू आता या दिंडीत कसं होतंय.
याला रनिंगच उठला नाही ट्रॅक्टर बाई.
आणि बड्डेचा व्हिडिओ आमचा काढ, त्यांचा बड्डे हॅपी बर्थडे नेलेला आणि दोघांना म्हणायचं.
यस मारा की, यस मारा की, संपला विषय. यस मारला की विषय संपला.
वारकऱ्यांचं लय हाल झालं. बरोबर.
म्हणलं आलो रेल मध्ये.
काय नाही, कोण देतंय का जेवायला बघतोय.
वारकऱ्यांचे लागलेले हे संपूर्ण लाईन पहा.
हा आओ
पॅन्ट होती घातली त्या बापाला गेली.
आओ ग बा, आओ.
जोकर हिचा व्हिडिओ काढाय पाहिजे.
Thank you चू. हा, रेंज नाही, मी रेंज मध्ये गेल्यावर फोन करतो. आता कसं जाऊ ग, कुठं जाऊ?
व्हिडिओ बनवा फोटोचा आणि मला हे करा, पाठवा.
अगं तुझ्या पद्धतीने बनव, मी नाही काय बघ.
इंस्टाग्रामला व्हिडिओ सोडायला माझ्याकडे फोटो आहेत.
मग तू गावातल्यांनी काढून ठेवायचं होतं का? आम्ही का तुमचं किती काढायचं?
तुम्ही डोकं खाऊ नका, तुमचं आणि
आव, thank you चू,
happy बर्थडे. आंघोळ केली का?
thank you चू.
चिवे, काय चिवे?
हा हॅलो,
हॅपी बर्थडे.
बर बर बर. काय नाही, चाललोय चालत पंढरपूरला. बर, आणतो तुला. काय आणू बा?
एक मुरमुरेचा पुडा, एक मुरमुऱ्याचा पुडा,
लाडू आणू का लाडू?
एक मुरमुऱ्याचा पुडा.
लाडू बर बर, आणू फिरते. हा, मी मोठ्या माझ्याच वाढदिवसाचा व्हिडिओ बनव. तू बनव आणि मला टॅग कर. तू बनव, बोलून बनव आणि टॅग कर, संपला विषय.